हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि चला, चार दिवसानंतर पुन्हा एकदा तुम्हाला भेटते आहे. ॲक्च्युली एका छोट्याशा ट्रिपवर गेले होते आणि मी ठरवलं होतं की जास्त दिवस गॅप म्हणजे मला व्हिडिओमध्ये पडू द्यायचा नव्हता, त्यामुळे तीन चार व्हिडिओ मी बनवून गेले होते. पण तरीसुद्धा म्हणजे आता बघा, मी होममेकर आहे, विदाऊट हेल्पर मी सर्व कामं करते, मुलं आहेत, इतर गोष्टी आहेत, त्यामुळे कसं अगदी सात आठ व्हिडिओ मी एक्स्ट्राची बनवून नाही श ठेवू शकत, म्हणजे होतच नाही माझ्याच्याने ते कामं करता करता इतका वेळ मी नाही देऊ शकत. सो जितके माझ्याच्याने शेअर करता आले तितके केलेत आणि बाकीच्या व्हिडिओमध्ये मग शेवटी गॅप जो आहे चार दिवसाचा पडलाच. पण फायनली खरंच सांगू का, खूप मिस केलं मी तुम्हाला, तुमच्या कमेंट्स वगैरे खरंच. पण चला, आज पुन्हा भेटतोय आपण. आणि हा व्हिडिओ ना खरं तर आईकडनं रिटर्न माझ्याकडे आले ना तेव्हाचा आहे. ॲक्च्युली मी एडिट करून ठेवला होता बरं का, पण व्हॉइस ओव्हर करायला मला वेळ मिळाला नाही, सो त्यामुळे आज शेअर करते आहे. सो निघायच्या दिवशी बघा आम्हाला यायचं होतं, पण पप्पा सकाळीच ऑफिसला जातात, त्यामुळे असं जे आहे आरोहीचं लाडावणं चालू होतं. आप्पाजी नका जाऊ, तिचं म्हणणं होतं आम्ही गेल्यावर तुम्ही जा वाटेल तर, पण आम्ही जायच्या आधी जाऊ नका म्हणून दोघांचंही तेच चालू होतं. सो त्यांना माहीत होतं आपाजी थांबणार नाहीत, म्हणून त्यांनी आप पप्पांचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यांचं पाहून चिव पण आली बघा. तिला वाटत होतं की आजोबा म्हणजे ती बाबा म्हणते, बाबा फक्त या दोघांचंच लाड वगैरे करताय म्हणून, सो त्यामुळे तीही मिठीत येऊन बसली. आणि आता ना इथे सोनू मला ऑप्शन करते आहे. ॲक्च्युली आमच्या आधी तिलाच गावी जायचं आहे, तिच्या माहेरी शेजारी एक लग्न होतं, सो त्यासाठी ती इथे रेडी झालेली आहे, लग्नाला जायचं आहे तिला. आणि मी तिच्यानंतर लगेच अर्ध्या एक तासानेच जाणार होते, त्यामुळे इथे ती मला हळदी कुंकू वगैरे म्हणजे सार करण्याचे जे विधी असतात ना ते सर्व करत होते. आणि इथे बघा ना, चिवचं तळ्यात मळ्यात चालू होतं. तिची आई रेडी झालेली दिसली तर तिला आईसोबतही जायचं होतं, पण बाबाला पण काही सोडवत नव्हतं. सो कसं तरी आईच्या मिठीतून ती बाबाकडे आली आणि तिने आईला तसं तर बायही केलं तिच्या, पण तरी पुन्हा काही तिला म्हणजे तिच्याच्याने राहवलंच नाही. जशी सोनू समोर समोर जात होती अशी पळत निघाली ना ती की कायच सांगू. आणि मुलांचं बघा असंच असतं, म्हणजे त्यांच्या मूडनुसार सर्व काही असतं. आता तीन चार दिवस आरू पिहू जेव्हा गेलेले होते ना तेव्हा सोनू गावी गेलेली होती, तिच्या माहेरी होती आणि आरू पिहूसोबत चिऊ एकटीच जी आहे आईजवळ होती. छान राहिलीसुद्धा ती, रडत वगैरे काहीही नाही, छान राहते आईकडे. पण आज तिच्यासमोर पुन्हा सोनू जायला निघाली तेव्हा ती अशी तिच्यासोबत म्हणजे धावत पडत गेली. त्यानंतर आम्हीही रेडी झालोत आणि आता निघालो आहोत आम्ही आमच्या घरी जायला. आणि म्हणजे कितीही दिवस माहेरी राहा बघा, दोन दिवस राहा का दोन महिने राहा, आपलं काही मन भरतच नसतं. कारण एक असतं ना, म्हणजे जी प्रेमाची ऊब आपल्याला हवी असते ती माहेरीच मिळते. जो निवांतपणा हवा असतो, शरीराला थोडाफार आराम हवा असतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेंटल पीस. घरी आपल्याला किती गोष्टी आपल्या डोक्यात चालू असतात ना, हे करायचं आहे ते करायचं आहे, असं तसं तसं. म्हणजे जरी आपण ॲक्च्युअलमध्ये कामं करत नसू तरी आपलं डोकं त्या कामाच्या प्लॅनिंगमध्येच घुटमळत असतं आणि त्यामुळे ना एक प्रकारचा शारीरिक मानसिक थकवा आपल्याला येत असतो. पण माहेरी तसं काहीही नसतं. कधी उठा, कधी झोपा, कधी खा, न स्वयंपाकाच्या प्रिपरेशनची काळजी न म्हणजे काहीच नसतं. त्यामुळे माहेर म्हणजे एक हिलिंग सेंटर असं आपण म्हणू शकतो. म्हणजे दोन तीन महिन्याचा जो काही ताण तणाव थकवा वगैरे आलेला असतो तो माहेरी आल्यावर सर्व निघून जातो. येता येता जरा शॉपिंगही केली आणि आल्या आल्या बघा म्हणजे सरळ माझ्या गार्डनमध्ये आली. कारण चार दिवस मी माहेरी राहिले, म्हणजे गेली तो दिवस आणि यायचा दिवस धरून चार दिवस, म्हणजे दोनच दिवस तसं तर मला निवांत वेळ मिळाला तिथे, पण तरी खरंच खूप छान वाटलं. आणि आता गार्डनमध्ये आलेली आहे. गार्डनमध्ये आली ना अगदी अपेक्षेप्रमाणेच होतं. खरं तर पावसाळ्यासारखंच वातावरण आहे, त्यामुळे माझ्या झाडांची तशी मला जास्त काळजी नव्हतीच, कारण पाऊस चालू होता. त्यामुळे कुंडीमध्ये जितकं काही पाणी दिलेलं आहे ते काही लवकर सुकणार नाही असं मला माहीतच होतं. तरीसुद्धा आरोहीचे पप्पाही घरी होते, सो त्यांनी त्यांचं नेहमीचंच आहे बघा, काही प्लांट्सला पाणी देतात आणि काही सोडून देतात. सो आल्या आल्या आधी सर्व प्लांट्सचं व्यवस्थित निरीक्षण केलं, ज्या ज्या प्लांट्समध्ये पाणी वगैरे नव्हतं त्या सर्व प्लांट्सला दिलं. आणि आता खरं तर मला तुमच्यासोबत शॉपिंग वगैरे शेअर करायची होती, स्टार्टही केलं होतं मी, पण असा धो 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 पाऊस चालू झाला आणि इतक्या विजा कडाडायला लागल्या, त्यात वारा पण होता, त्यामुळे ते सर्व शॉपिंगचं बाजूला ठेवलं आणि आली छान गॅलरीमध्ये पाऊस एन्जॉय करायला. खरंच खूपच सुंदर वातावरण झालं होतं एकाएकी. कधी कधी होतं इरिटेट, म्हणजे इतकी हवा सुटली होती ना तेव्हा मला भीती वाटते खरं तर माझे प्लांट्स वगैरे खाली पडायची, पण म्हटलं जाऊ देत. पण त्याहीपेक्षा काळजी आज मला या गोष्टीची होती का उद्या मला जायचं आहे ट्रिपला आणि असाच पाऊस खरंच येत राहिला तर आमच्या ट्रिपचं कसं होईल नाही का. आणि खरंच या विचाराने ना म्हणजे माझं डोकंच दुखायला लागलं, कारण म्हणजे आता पॅकिंग तेवढी बाकी आहे, म्हणजे सर्व पॅकिंग झालेली आहे खरं तर, फक्त जे आहे मुलांनी एकदा सिलेक्ट केलं की ते बॅगमध्ये भरायचं आहे एवढंच आहे. आणि त्यात हा असा पाऊस, आणि ना पावसाळा मला फार आवडतो बरं का, पण ना मग ते ट्रेनमध्ये बसमध्ये जे किचकिच किचकिच होतं ना ते मला नाही आवडत. आणि त्याच विचाराने इथे माझं डोकंच दुखायला लागलं, खरंच सुचत नव्हतं काय करावं ते. बघा ना इतका पाऊस का बाहेर अशी तळं साचलेलं होतं आणि इतका पाऊस येत असताना सुद्धा माझ्या प्लांट्सला त्याचा ना म्हणजे वन पर्सेंटही फायदा होत नाही बरं का. म्हणजे पाऊस कधीतरीच आमच्या गॅलरीच्या दिशेने जेव्हा येतो ना तेव्हाच माझ्या प्लांट्सला पावसाचं पाणी मिळतं, नाहीतर बिलकुलच मिळत नाही. आणि त्यामुळे आता पाऊस येऊन गेल्यानंतरही मी प्लांट्सला थोडंसं पाणी दिलं, पण वारा वगैरे सुटला होता ना, त्यामुळे गॅलरीमध्ये बरीच धूळ राख आली होती. सो ती जी आहे आता मी इथे क्लीन करते आहे. चला आणखी विचार करून डोकं दुखवून काहीही होणार नाही, ऑब्वियसली माहीतच आहे, म्हणून किचनमध्ये आलेली आहे. म्हटलं चला थोडीफार आवडीची कामं वगैरे करूयात, म्हणजे माइंड जरा फ्रेश राहील. सो हा बाउल मी म्हणजे खरं तर डी आय वायमध्ये गेली होते घ्यायला, पण तिथे ना चारशेच्या वरच बाउल होते, तेही फक्त बाउल बरं का, पण त्याचा ना जो काच आहे थोडासा जाडसर होता. आणि हा जो बाउल दिसतोय ना ॲक्च्युली हा स्टोरेज बॉक्स आहे खरं तर, पण मस्त ग्लासचाच आहे आणि त्याला ना जे झाकण आलेलं आहे तेही एअरटाईट आहे, त्यामुळे हा मला फार आवडला. आणि सर्वात जास्त आवडली ती म्हणजे याची किंमत फक्त वन एटीला हा मला पडलेला आहे. असेच जे बाऊल आहेत मी बघितले होते डी आय वायमध्ये, तर म्हणजे या साईजच्या पेक्षाही छोटा बाऊल होता चारशेला, आणि मग मोठी साईजनुसार त्याचे जे रेंज रेट आहे ते वाढतच होते. आणि हा म्हणजे फ्रीजर सेफ आहे, मायक्रोवेव्ह सेफ आहे, इंडक्शन सेफ आहे, त्यामुळे ना खूप जास्त युजफुल आहे. शिवाय एअरटाईट झाकणही आहे, त्यामुळे आईस्क्रीम वगैरे जे काही मला बनवायचं ते मी बनवू शकते. म्हणजे कमी किमतीत मला खूप छान प्रोडक्ट मिळालं फायनली. आणि चला आज ना आमच्याकडे पॅकेटचं दूध आलेलं आहे, कारण मुलं घरी नव्हते म्हणून दूधवाल्याला मी दूध टाकायला नको म्हटलं होतं. आणि तुमच्याकडेही जर पॅकेटचं दूध येत असेल ना तर तुम्हाला ना एक छोटीशी विनंती मला करायची आहे, जेव्हा केव्हा आपण हे कट करतो ना तेव्हा अशा प्रकारे कट करा की जो कट केलेला भाग आहे ना तो म्हणजे पूर्ण कट नाही करायचा, तो त्या बॅगला तसाच ठेवायचा, म्हणजे थोडंफार काहीतरी कट करायचं आणि आपलं दूध काढून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, ह्या बॅग रिसायकल होतात, म्हणजे तेच की थोडंफार का होईना प्रदूषण कमी करण्याला आपण हातभार लावू शकतो असं मला तरी वाटतं. बघा विचार करून बघा. चला आमच्याकडे दररोज चहा बनत नाही, तुम्हाला माहीतच आहे, काहीतरी कारण हवं असतं. सो आज पाऊस आणि हे पॅकेटचं दूध दोन्हीही कारणं आहेत, कारण पॅकेटच्या दुधाचा चहा मला फार म्हणजे फारच आवडतो.
सो फ्रेंड्स, थोड्या वेळापूर्वी तुमच्यासोबत सर्व शॉपिंग जी आहे मी शेअर करत होते. सो आरू पिहूचे मध्येच भांडणं स्टार्ट झाले, ते सोडवण्यात माझा बराच वेळ गेला. त्यानंतर मग याला हे पाहिजे, त्याला ते पाहिजे, त्यात वेळ गेला. त्यानंतर धो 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 पाऊस चालू झाला आणि नंतर माझ्या लक्षात आलं, अरे स्नेहा ड्रेस घेऊन आलेली आहे, ते अल्टर करायचे आहेत, त्याला स्लीव्ह लावायचे आहेत, बरीचशी कामं आहेत. त्यामुळे काय झालं, आधी ड्रेस घेऊन गेले एका ताईंकडे, अल्टर करून आणलेत आणि चला आता तुमच्यासोबत शेअर करते. सो पहिला ड्रेस हा आहे बघा, खूप सुंदर ड्रेस आहे आणि कलर खूप गोड आहे. व्हाईट शेडमध्ये माझ्याकडे एकही ड्रेस नव्हता, एक आहे चिकनकारीचा, तो फुल व्हाईट आहे, त्यामुळे तो ना कधीतरीच इंडिपेंडन्स डे वगैरे रिपब्लिक डे असला तेव्हाच मी वेअर करत असते. पण हा ड्रेस मस्त आहे. ब्ल्यू आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे आणि इथे ना छान बघा ग्लास वर्क आहे, मोती वर्क आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसतो हा ड्रेस. आणि छान ए लाईनचा आहे, लॉंग आहे मस्त आणि कापड जॉर्जेटचं आहे. आणि मला ना असले कापड असले ना ड्रेसमध्ये फार आवडतं, कारण कॉटनच्या कपड्यांमध्ये ना एकतर कलर जायचा प्रॉब्लेम असतो, अगेन ते कसे म्हणजे प्रेस खूप करावे लागतात, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात. पण या ड्रेसचा प्रेस करत प्रेस करायची गरज नसते, शिवाय ना फेड आउट होत नाही, त्यामुळे असे ड्रेस मला फार आवडतात. आणि ही आहे यावर आलेली ओढणी, मस्त सिक्वेन्स वर्क आहे बघा, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि हा आहे पॅन्ट, हा फुल स्ट्रेचेबल आहे. याच्या बघा खालच्या साईडला मस्त अशी डिझाईन आहे, जसं ड्रेसवर ड्रेसवर आहे ना तशी डिझाईन आहे, त्यामुळे इतका मस्त लुक येतो ना याचा. मी आता वेअर वगैरे करून खरंच दाखवू शकत नाही, तुम्ही समजू शकता, कारण भयंकर घाई आहे. सो त्यामुळे आणखी स्वयंपाक वगैरेही माझा करायचा बाकी आहे. खूप सुंदर कलर आहे हा आणि आता रात्रीची वेळ आहे त्यामुळे ना इतकं व्यवस्थित बहुतेक कलर तुम्हाला नसेल दिसेल, पण खरंच खूप गोड कलर आहे आणि हे कॉम्बिनेशन ना खरंच खूप खूप मस्त आहे. सो हा पहिला ड्रेस आहे. त्यानंतर ब्लॅक ड्रेस तुम्हाला माहीत आहे मला ब्लॅक कलर प्रचंड आवडतो. या आधीही म्हणजे मी दोन ड्रेस आहेत माझे डेली यूज करत असते, दोन ड्रेस जे ब्लॅक आहेत. सो त्यामुळे आता ठेवून दिलेला असा कोणताच ब्लॅक कलर माझ्याकडे नव्हता, म्हणून म्हटलं माझं आधीच ठरलेलं होतं एक तरी ब्लॅक ड्रेस मी घेईलच. सो बघा सर्वात आधी पॅन्टच दाखवते. ही पॅन्ट आहे, बॉटमला असं थोडंसं जे आहे थ्रेड वर्क केलेलं आहे याला पण, आणि अगेन हा ना स्ट्रेचेबल आहे, कलर खूप गोड आहे याचा पण. व्हिडिओमध्ये ना थोडासा लाईट दिसतो आहे पण खूप सुंदर गोड कलर आहे, असा खाकीमधून येतो, फेंट खाकी. खूप सुंदर पॅन्ट, म्हणजे हे पॅन्ट ना स्ट्रेचेबल असल्यामुळे खरं तर मला फार आवडले आणि नी लेंथ पर्यंत असतात हे, त्यामुळे खूप सुंदर दिसतात. आणि ही मस्त अशी त्याची ओढणी, ओढणीवर पण बघा असे जरीचे अशा लाइनिंग आहेत, त्यामुळे किती सुंदर शाईन करते. इतका गोड कलर आहे ना. आणि ब्लॅक सोबत हा कलर पहिल्यांदा मी यूज करते आहे. माझ्याकडे जितके ब्लॅक आहेत ना त्यांच्यासोबत म्हणजे कॉम्बिनेशनला रेडच कलर होते, पण फर्स्ट टाइम हा कलर आहे. आणि आता त्याचा कुर्ता दाखवते, इतका गोड आहे. हम्म <laughs> खूप आवडला मला हा कुर्ता. अगदी त्यांनी असा टाकल्याबरोबर म्हटलं हा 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 तर माझा सिलेक्टच आहे, खूप सुंदर आहे. आणि त्या दुकानातनं म्हणजे असं वेअर करून वगैरे म्हणजे चेंज चेंजिंग रूम नाही आहे, त्यामुळे आपण पाहू शकत नाही, पण खूप छान आहे. यावरची प्रिंट छान आहे. आणि इथे बघा गळ्यावर हे काही वर्क आहे, ते पण खूप सुंदर आहे. छोटं ब्लॅक कलर, ग्रे कलर, म्हणजे जेव्हा मी साडी घ्यायला जाते किंवा ड्रेस घ्यायला जाते ना, आधी जे आहे माझं लक्ष तेच कलर जे आहेत खेचून घेतात. सो चला, आणि पहिल्यांदा म्हणजे लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा जे आहे मी जीन्स पण घेऊन आलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आणि मी तुम्हाला विचारलंही होतं की कोणतं म्हणजे जीन्स तर ऑब्व्हियसली ब्लॅकच माझा ठरलेलाच होता, पण टॉप कोणतं घेणार आहे किंवा कोणतं माझ्यावर सूट करते हे मी तुम्हाला विचारलं होतं. सो आधी जीन्स बघा, हा ब्लॅक कलरचा जीन्स आहे, खूप सुंदर आहे. आणि आता ना जरा असे बॉटम ब्रॉड असतात असेच जीन्स आलेले आहेत, त्याला काय म्हणतात, कार्गो जीन्स, हां कार्गो जीन्स, तो सो त्या टाईपचा आहे. एक होता जो मी म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात ना तो, सो तो ना जरा जास्तच ब्रॉड होता, छान वाटत होता, पण म्हटलं नको, आपण खूप वर्षानंतर पहिल्यांदा घालत आहे तर जास्तही ऑड वाटायला नको. खरं तर आता याची फॅशनच आहे, पण तरीसुद्धा मी हा घेतला आणि हा फक्त मला पडलेला आहे वन फिफ् वन थाउजंड फिफ्टीला आणि तो फोर्टीन हंड्रेडला होता. सो ठीक आहे, हा प्राईजनुसार अगदी मस्त जीन्स आहे. आणि सोबतच आणि माझं कसं आहे सांगू का, पहिली गोष्ट म्हणजे अगदी माझ्या नजरेत भरते आणि मला आवडते, त्यानंतर मी आणखी बऱ्याचशा गोष्टी पाहते, बऱ्याचशे ड्रेसेस पाहते, पण शेवटी जे पहिल्यांदा मला आवडलेलं असतं ना मी तेच विकत घेत असते. आजही अगदी तसंच झालं. सर्वात आधी मी म्हणजे खूप दाखवले त्यांनी, पंधरा वीस टॉप दाखवले, तेव्हा पहिलं जे आहे मला हे आवडलं, खूप आवडलं. त्यानंतर मी खूप सारे जे आहेत ट्राय केलेत, मला आवडलेत पण होते एक दोन, पण आईला आणि आरोहीला हेच आवडलं होतं. म्हटलं ठीक आहे, त्यांच्या आवडीनुसार घेऊ. सो हे एक टॉप घेऊन आलेली आहे मी. स्लीव्ज खूप सुंदर आहेत, म्हणजे मला याचं कलर कॉम्बिनेशन, स्लीव्ज आणि असं ना अजून इथे ना वर्क आहे ते वगैरे खूप आवडलं होतं. सो त्यामुळे हे एक टॉप घेऊन आलेली आहे मी. तो हा जीन्सही मी मिशोवरनं मागवलेला आहे. अगदी सात आठ दिवसापूर्वीच मागवला होता आणि मला माहीत होतं की तेव्हा मी आईकडे असणार, सो त्यामुळे जो आहे मी त्याच पत्त्यावर पाठ मागवला होता. सो हा जीन्स मिशोवरनं मला फक्त आणि फक्त साडेतीनशेला मिळालेला आहे आणि मस्त आहे, कापड सॉफ्ट आहे. जसा हा जीन्स आहे त्या मानाने तो इतकासा ना, आता किमतीचा फरक असणारच आहे ऑब्व्हियसली, तितकासा विशेष नाही आहे, पण छान दिसतो वेअर केल्यानंतर. आणि जर आम्ही लूज बोलवलेला आहे, कारण किती तेरा वर्षानंतर मी जीन्स पुन्हा एकदा वेअर करणार आहे. लग्नाआधी मी ड्रेसेस म्हणजे वन पर्सेंट यूज करायची आणि नाईंटी नाईन पर्सेंट फक्त आणि फक्त मी जीन्सच यूज करायची. पण लग्नानंतर <laughs> आता काय सांगू तुम्हाला, प्रत्येकाची कहाणी असते. म्हणजे घरच्यांच्या आवडीनिवडीनुसार खूप बदलले मी, खूप बदलले. आणि होतं प्रत्येक बाईचं असंच असतं नाही का, घरच्यांना खुश करण्याच्या नादात आपण स्वतःचा आनंद विसरून जातो, स्वतःच्या आवडीनिवडी विसरून जातो, बऱ्याचशा गोष्टी असतात. पण असं वाटतंय आता की खूप झालं, आता लग्नाला तेरा वर्ष कंप्लीट झालेत, आता चौदा होतील या जूनमध्ये, म्हणून म्हटलं बस झालं, आता जरा पुन्हा नव्याने जगूयात, स्वतःसाठी जगूयात, स्वतःच्या आवडीनिवडी जपूयात आणि काळानुसार जरा बदलायलाही पाहिजे नाही का. मी तर काळाच्या म्हणजे उलटी बदललेली होती, खरं सांगते. मी आधी खूप फ्री होते, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत्या, पण लग्नानंतर माझ्यात खूप चेंजेस मला करावे लागले. जबरदस्तीने म्हटलं तरी चालेल किंवा मी स्वतःवरही जबरदस्ती केली असं म्हटलं तरी चालेल. कारण मी जर तेव्हाच नाही म्हणायला शिकली असती ना तर मला इतकं ॲडजस्टमेंट नसतं करावं लागलं असं मला तरी वाटतं. पण बरं जाऊ द्या, आपण विषय म्हणजे भटकतो आहोत. हे जे टॉप दिसतंय तुम्हाला हे बोलवलेलं आहे मी मिशोवरनं आणि हे आहे फक्त आणि फक्त टू हंड्रेड सेवन्टी फाईव्हला आहे बहुतेक. हां, आणि हे टॉप बोलवण्याचं वन अँड ओनली रिझन म्हणजे ह्या लाँग स्लीव्ज मला हवं होतं लाँग स्लीव्जमध्ये. मला ड्रेससुद्धा लाँग स्लीव्जमध्ये, ब्लाऊज लाँग स्लीव्जमध्ये भयंकर आवडतात. सो जसं हे मी बघितलं ना लगेच रिव्ह्यू चेक केले, कारण बऱ्याचदा फोटोमध्ये इमेजमध्ये दाखवतात लाँग स्लीव्ज आणि येतात शॉर्ट स्लीव्ज, पण रिव्ह्यूमध्ये होतं की छान हो लाँग स्लीव्ज आहे असं तसं. सो मी हे ऑर्डर केलं आणि प्रचंड सुंदर आहे, खरं सांगते. कॉटन आहे, हे प्युअर कॉटन आहे. प्राईसच्या मानाने ऑब्व्हियसली ना महाग आहे, कारण हा कापड तीनशे रुपयाच्या मानाने मला जरा हलका वाटतोय, पण हा भरेल वॉश केल्यानंतर. आणि फ्रॉक टाईप आहे, मस्त खाली असं फ्रिल आहे बघा, त्यामुळे खूप सुंदर दिसतो वेअर केल्यानंतर. फक्त एक प्रॉब्लेम होता याचा ना, नेक खूप मोठा होता, खूप व्ही नेक आहे बघा आणि खूप मोठा होता. सो मी हे सुद्धा अल्टर करायला दिलं होतं आणि त्यांनी वरच्या साईडला अशी एक म्हणजे ते अल्टर करून दिलं आणि त्यामुळे हा नेक ना बऱ्यापैकी म्हणजे मी वेअर करू शकते आता. सो फ्रेंड्स, अशी होती माझी कालची शॉपिंग जी मी काल दाखवू शकले नाही, कारण मार्केटमधनं येता येता आम्हाला बरंच लेट झालं आणि त्यानंतर तुम्ही नोटीस केलं की नाही माहीत नाही, पण हेअरकट करायला वगैरे दे गेली होती. तुमच्या एवढं काही लक्षात येत नसेल, कारण मी त्यांना सांगितलं होतं लेंथ अजिबात कमी करायची नाही, जे काही करायचं त्या लेंथच्या वरच करा म्हणून. सो त्यांनी बऱ्यापैकी केलं. आता सध्या तरी इतकं दिसत नाही आहे, कारण खूप ऑइली ऑइली झालेत माझे केस, त्यामुळे बरं चला आता मला करायची आहे पॅकिंग. सो म्हटलं पॅकिंग करायच्या आधी सर्व शॉपिंग तुमच्यासोबत शेअर करते.
स्वयंपाक वगैरे सर्व आवरला, जेवणं वगैरे केलीत आणि आता क्लिनिंग करायला लागले. भांडेही घासून झालेत ॲक्च्युली माझे, पण किचन बरंच मेसी झालेलं होतं. शेवटी साहेब घरी होते आणि त्यांनी बरेच क्लटर करून ठेवलं होतं. तसं आल्या आल्या मी क्लीन केलं होतं, पण आता मस्त डीप क्लीन केलं. आणि त्यानंतर बघा माझी किचन किती सुंदर दिसते, अगदी डस्टबिनपासनं सर्व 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 क्लीन केलं आहे मी. आणि आत्ता आलेली आहे ॲक्च्युली बेडरूममध्ये आणि मुलं नव्हती तर ह्या सर्व गोष्टी मी इतकं जास्त मिस करत होते, म्हणजे काय तर त्यांचा पसारासुद्धा खूप मिस करत होते. पुन्हा माझं घर अगदी म्हणजे गोकुळ झालं असं म्हटलं तरी चालेल. सर्वीकडे मस्त पसारा पसारा पसारा.
सो काही पसारा मी आवरला, काही पसारा आरोहीला आवरायला सांगितला, म्हणून जे आहे आरूची ती लाडीगुडी लावणं जे आहे चालू होती. कारण नको नको म्हणत असतानाही आरोहीने बऱ्याचशा गोष्टी काढल्या होत्या. तो स्विमिंग टब असू द्यात किंवा काही असू द्यात, काढला पण ठेवला काही तिच्याने जात नव्हता आणि त्यासाठीच इथे तिची लाडीगुडी लावणं चालू होती. चला आता मी सर्व पॅकिंग करते आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत आणखी पॅक करायच्या, त्या सर्व सर्व आवरते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. बाय, टाटा.